इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे आपले घर व पर्यावरण. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, आकडा अ, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबर करा, त्यामागचे कारण लिहा. या ठिकाणी चार घरे दिलेली आहेत. पर्वतीय प्रदेशामध्ये या चार घरांपैकी एक नंबरचे घर योग्य ठरत असल्यामुळे एक नंबरच्या घराच्या शेजारील चौकोनात बरोबर अशी खूण करूया. त्यामागची कारणे आहेत. एक, पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात शेणामातीने सारवलेले गवताच्या छपरांचे बहुमजली कच्चे घर योग्य ठरत नाही, तर सिमेंट, विटा, कौले इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. दोन, पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मोठ्या आकाराचे घर योग्य ठरत नाही, तर तुलनेने लहान आकाराचे बहुमजली व पक्के घर योग्य ठरते. प्रश्न आ, बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी तीन पर्याय दिलेले आहेत. यातील पर्याय अ वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. ब सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. क लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. यातील योग्य पर्याय आहे क लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. प्रश्न क्रमांक दोन, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? या ठिकाणी दिलेला प्राधान्यक्रम आहे अ आराम, आ रचना, ई हवामान. उत्तर, घरे बांधताना वरील बाबींना मी पुढीलप्रमाणे प्राधान्यक्रम देईन. अ हवामान, आ आराम आणि ई रचना.
प्रश्न तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत त्यांची यादी करा. उत्तर एक, सौरचूल. दोन, पावसाचे पाणी साठवण्यासाठी घरातील अंगणात बांधलेला हौद. तीन, ओल्या कचऱ्याचा वापर करून खत बनवण्यासाठी वापरण्यात येणारा मातीचा जुना मोठा माठ. चार, घरासमोरील अंगणातील फुलझाडे. पाच, घरातील मोठ्या खिडक्या. प्रश्न आ, घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, घरातील पुढील उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. एक, पंखा. दोन, दिवे. तीन, घड्याळ. चार, कुकर. पाच, गिझर इत्यादी. प्रश्न चार, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर, बांधकामाच्या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते. धन्यवाद.